गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
तुम्हाला जन्मदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. संघर्ष करत राहा आणि तुमच्या पाठीशी पूर्ण ताकदीने आम्ही उभे आहोत. त्यामुळे ज्या प्रकारे तुम्ही हा संघर्ष उभा केला, तो संघर्ष असाच पुढे राहत जात राहिला पाहिजे. जोपर्यंत जनतेचं राज्य आपण स्थापित करत नाही तोपर्यंत तुम्ही संघर्ष करत राहा आणि तुमच्या पाठीशी आम्ही पूर्ण भक्कमपणे आहोत.
आणि त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणावर अशा पद्धतीचं काम केलं जातं. काही लोकांच्या जमिनी बळकावण्याचं काम, काही लोकांना पैसे उकळण्याचं काम, काही लोकांना गुंडगिरी लोकांच्यावर करण्याचं काम सातत्याने केलं जातं. आणि म्हणून मी प्रशासनाशी बोललो आहे, मी पोलीस व्यवस्थेशी आमचं बोलणं झालेलं आहे. आणि येणाऱ्या कालखंडामध्ये आमचा नाराच आहे की भयमुक्त आणि भयमुक्त अकलूज आणि खंडणीमुक्त अकलूज.
अकलूज ग्रामपंचायतीचे नगर परिषदेमध्ये रूपांतर झाल्यापासून पहिल्यांदाच अकलूज नगर परिषदेची निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. लोकसभा निवडणुकीच्या वेळी उमेदवारी न मिळाल्यानं नाराज झालेले मोहिते पाटील यांनी तुतारी हाती घेत भाजपचे उमेदवार रणजित निंबाळकरांना आसमान दाखवलं. याचवेळी सोलापूर लोकसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार राहिलेले राम सातपुते यांना उद्देशून बीडचे पार्सल बीडला परत पाठवा असं आवाहन देखील धैर्यशील मोहिते पाटील यांनी केलं होतं. मात्र विधानसभा निवडणुकीत पुन्हा याच मतदारसंघातून भाजपकडून उमेदवारी घेत राम सातपुते यांनी एकत्र आलेल्या खासदार मोहिते पाटील आणि विद्यमान उत्तम जानकर यांना चांगलाच घाम फोडला होता. लाखाच्या फरकानं राम सातपुते पराभूत होतील असा विश्वास मोहिते पाटील समर्थक व्यक्त करीत असतानाच मतमोजणीच्या वेळी जानकर मोहिते पाटील एकत्र येऊनही राम सातपुते यांना माळशिरस तालुक्याच्या जनतेचे मोठे पाठबळ मिळालं खरं, पण मतमोजणीच्या शेवटच्या टप्प्यात अकलूज नगर परिसर आला आणि राम सातपुते यांचा केवळ 13,000च्या आसपास मतांनी पराभव झाला होता. या पराभवानंतर भाजपचे राम सातपुते हे आता अकलूज नगरपालिकेत सत्ता परिवर्तनासाठी जोरदार मोर्चे बांधणी करीत असून मोहिते पाटील यांच्यावर आरोपाच्या फैरी सोडताना ते दिसून येत आहेत. तर सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांचेही मोठे पाठबळ राम सातपुते यांना मिळताना दिसून येत आहे. तर अकलूज शहरात मोहिते पाटील यांची कथित मोठी दहशत आणि दडपशाही या विरोधात तिथल्या जनतेत मोठी नाराजी असल्याचे आरोपही राम सातपुते यांनी त्यांचे समर्थक विविध माध्यमातून करतायत. अशावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यासमोर याबाबत विचारणा केली असता पहा काय म्हणाले जयकुमार गोरे.
पाटलांनी त्यांची कोट्यवधी रुपयाची जमीन हडप केल्याचा आरोप केला भाऊ. आपण अकलूजमध्ये भयमुक्त व्यापारी असा नारा दिला होता, त्यांच्यासोबत राहू.
नाही, अशा पद्धतीनं काय घडलं असेल तर 100% चुकीचं आहे. या संदर्भात मी पाठीमागेही काही डॉक्टर्स मला भेटले, काही व्यापारी मला भेटले होते आणि त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणावर अशा पद्धतीचं काम केलं जातं. काही लोकांच्या जमिनी बळकावण्याचं काम, काही लोकांना पैसे उकळण्याचं काम, काही लोकांना गुंडगिरी लोकांच्यावर करण्याचं काम सातत्यानं केलं जातं. आणि म्हणून मी प्रशासनाशी बोललो आहे, मी पोलीस व्यवस्थेशी आमचं बोलणं झालेलं आहे आणि तातडीनं संबंधिताच्यावर अशा काही गोष्टी ज्या ज्या ठिकाणी घडतात त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि येणाऱ्या कालखंडामध्ये आमचा नाराच आहे की भयमुक्त आणि भयमुक्त अकलूज आणि खंडणीमुक्त अकलूज.
अकलूज भयमुक्त अकलूज.
बरोबर ना? 70 वर्ष नुसतं वरवळून खायचं काम केलं, काही केलं नाही. कारण जनतेबद्दल तळमळ लागते, यांच्या मनामध्ये तळमळ नाहीये. या ठिकाणी दुर्दैवानं लोकसभेला एक वेगळं वातावरण होतं, खोटे नरेटिव्ह होते, संविधान बचाव सारखा एक नारा त्या ठिकाणी दिला, त्यामुळे माझा आणि रणजितदादाचा या ठिकाणी पराभव झाला. परंतु मला या ठिकाणी एक गोष्ट सांगावी वाटते, त्यांना गोष्टी फार आवडतात, कधी कधी ते भाषणात सांगतात. एक शेतकरी होता आणि शेतकरी होता, अवकाळी पावसाचे दिवस होते आणि दिवस असताना स्वतःच्या म्हशी त्या ठिकाणी शेतामध्ये चरायला घेऊन गेला, कडक ऊन होतं, परंतु असेच दिवस होते. आणि या दिवसामध्ये अचानक त्या ठिकाणी एक असणारं डबकं होतं, त्या डबक्यामध्ये त्यांच्या म्हशी असतील, रेडे असतील, ते सगळे लोळले होते. आणि लोळल्यानंतर काही म्हशी त्या ठिकाणी विजा कडकडायला लागल्या आणि निघून गेल्या. यानंतर एक हाल्या मागं राहिला होता, हाल्या मागं राहिला होता. पाऊस पडला आणि चिखलाने भरलेला हाल्या त्या ठिकाणी पावसात हाल्या धुवून निघाला. अशी अवस्था माढा लोकसभेची झालेली आहे. पावसात हाल्या धुवून निघाल्यामुळं काही लोकांना वाटतं मी काय कर्तृत्व केलं.
काही नाही, पावसात हाल्या धुवून निघालेला आहे आणि आम्ही रगेल कार्यकर्ते, कोणाच्या बापाला घाबरत नाही. तालुक्यामध्ये परिवर्तन केल्याशिवाय राहणार नाही.